2023मध्ये भाजप सरकारचा अनागोंदी कारभार. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर, खाण्याचे तेल यांसारख्या कित्येक सर्वसामान्य माणसाला लागणाऱ्या गोष्टी या महाग झालेल्या आहेत, ज्यामुळे देशातील कुपोषणात वाढ झाली आहे आणि त्यासोबतच जागतिक पातळीवर देशाची उपासमार झाल्याचे दिसून येत आहे. असे असताना देखील मागच्या 10 वर्षात तब्बल 14 लाख कोटी रुपयांची कर्जे ही मोठमोठ्या उद्योगपतींची माफ करण्यात आलेली आहेत. दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य शेतकरी आणि कष्टकरी यांसाठीच्या योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर कपात केल्याचे दिसून येत आहे. एकीकडे बेरोजगारी गगनाला भिडलेली असताना सरकारी शाळा आणि विविध सरकारी संस्थांमध्ये लाखोंच्या संख्येने रिकामी पदं ही धूळ खात पडली आहेत. World Happiness Index, World Press Freedom Index, Human Freedom Index यांमध्ये भारताची घसरण झालेली आहे आणि 146 खासदार निलंबित करून देशाच्या लोकशाहीवरच प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे. या अनागोंदी कारभाराला थांबवण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायलाच हवे.